प्रभाग क्रमांक 11 मध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांची सभा झालेली आहे आणि या सभेमध्ये मार्गदर्शन करताना प्रभाग क्रमांक 11 मधील जे काही प्रलंबित काम आहे ते हे मार्गी लावण्याचं आश्वासन हे मंत्री मुश्रीफांनी दिलेले आहे. हद्दवाढ झाल्यामुळे प्रभाग क्रमांक 11 मध्ये अनेक कामं ही प्रलंबित आहेत आणि आज मंत्री मुश्रीफांनी तसं आश्वासित केलेलं आहे. याशिवाय विविध इथे मान्यवर होते, या मान्यवरांनी नागेश चौगुले आणि उदय परीट यांसारखे जे उमेदवार आहेत या उमेदवारांचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. वाघाचं आणि सिंहाचं काळीज असणारे नागेश चौगुले आणि उदय परीट आहेत त्यांना निवडून द्या असं आवाहन केलेलं आहे. नागेश चौगुले आहेत, मनसे जिल्हाध्यक्ष आहेत, विविध आंदोलनाच्या माध्यमातून जनतेला न्याय मिळवून द्यायचा, गडहिंग्लजकरांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न सातत्याने नागेश चौगुले केला. 11 मध्ये नागेश चौगुले त्यांच्या पत्नींना उभा केलेला आहे. काय सांगाल नागेश दादा, कोपरा सभा होती, मंत्री मुश्रीफांनी काय आश्वासित केलंय? खूप मोठ्या प्रमाणात इथे लोक जमलेले होते, काय वाटतंय, परिवर्तन घडेल का?
10-15 वर्षामध्ये ज्यावेळेला मुश्रीफ साहेब इथं आमदार म्हणून आले आणि मंत्री म्हणून राहिले, या gadhinglaj शहराला त्यांनी भरघोस निधी देण्याचं काम केलं आणि या निधीतूनच या gadhinglaj शहराचा विकास होत गेला. आज खरा जर बघायला गेलं, जे रस्ते होत आहेत, पाण्याची पाईपलाईन होते, जो सगळा निधी असेल तो मुश्रीफ साहेबांनी दिलेला आहे. या प्रशासनाच्या काळात त्यांनी एवढा निधी दिला. आज ही निवडणूक लागलेली आहे, या निवडणुकीच्या निमित्तानं मुश्रीफ साहेबांची सत्ता आणि आम्ही त्यांच्यासोबत आलो आहोत. जर या नगरपालिकेवर मुश्रीफ साहेबांची जर सत्ता आली तर हजारो कोटीचा निधी या gadhinglaj शहरासाठी नक्की आणतील.
गडहिंग्लजकरांनी पाहिलेलं आहे यापूर्वी सुद्धा अनेक जण सत्तेत असताना, मग ती जिल्हा परिषद पंचायत समिती असू दे, प्रशासन असू दे किंवा नगरपालिका असू दे, नगरपालिकेचं प्रशासन असू दे किंवा सत्तेवर असणारे लोक असू देत, यांच्या विरुद्ध सातत्यानं तुम्ही आंदोलन केलं आहे. समजा गडहिंग्लजकरांनी राष्ट्रवादीच्या आणि या मनसेच्या पॅनेलला विजयी केलं तर तुमचे आंदोलन चालणार का? आंदोलनाच्या माध्यमातून परत लोकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न राहील?
यावेळेला जर राष्ट्रवादी आणि मनसेची जर सत्ता या ठिकाणी आली तर आंदोलन करण्याची गरज नाही, कारण मुश्रीफ साहेब निधी इतका देणार की त्या ठिकाणी सगळ्या नागरिकांच्या समस्या सुटून जाणार. आंदोलन ही होणार, पण ती इतर ज्या गोष्टी ज्या लोकांच्यासाठी असतील, म्हणजे इतर शासकीय कार्यालयावरती असतील, त्या निश्चित होतील. आणि जर सत्ता नगरपालिकेत असेल तर मला आंदोलन करायची गरज लागणार नाही. कामाच्या माध्यमातून मी तुम्हाला हे काम करून दाखवेन. याच्या अगोदर मी आंदोलन करून काम करून दाखवलंय. सत्ता जर हातात आली तर नगरसेवकाचं काम कसं असतं, नगरसेवक काय काम करतो आणि प्रभाग कसा असावा आणि प्रभागाच्या भागामध्ये लोकांची सेवा कशी दिली जाते, एक नवीन चित्र उदय परीट आणि स्वाती चौगुले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करून दाखवणार.
खूप चांगली सभा झाली, खूप लोक जमलेले होते. 11 मध्ये गेली 8 दिवस फिरताय, मुश्रीफ साहेबांनी मार्गदर्शन केले, प्रभाग 11 बदलाच्या दिशेने जातो.
मुश्रीफ साहेबांनी परवा 20 कोटीचा निधी मंजूर करतो म्हणून सांगितले. आज परत त्या निधीचा आम्ही रस्ते, गटर आपलं हे सगळ्यात चांगल्या पद्धतीनं मी सगळं करून घेणार आणि प्रभाग क्रमांक 11 हे नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही. gadhinglaj शहराचा प्रभाग क्रमांक 11 हा टॉपचा प्रभाग करून घेतल्याशिवाय राहणार नाही.
ताई, काय सांगाल, मुश्रीफ साहेबांची सभा झाली आणि साहेबांनी खूप मोठी आश्वासने दिलेली आहेत, एकदा सत्ता द्या स्वर्ग बनवेल असं सांगितलेलं आहे. काय वाटतंय, कसा प्रतिसाद आहे, 11 मधील जनता काय म्हणते?
प्रचार फेरीमध्ये या प्रभागानं आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आहे आणि साहेबांच्या माध्यमातून या प्रभागातील सगळे विकास कामं आम्ही निश्चित करू. आता सभा झाल्यानंतर तरी असं वाटतंय की आमचा विजय निश्चित आहे.
आणि आपण पाहिलं तर स्वाती चौगुले यांचे जे पती आहेत हे आंदोलनाच्या माध्यमातून एकीकडे जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करतात आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीचे जे नेते आहेत हे विकासाच्या माध्यमातून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करतात. ही दोन चाके आहेत विकासाची, ही अशी चाके ही पुढे नेण्याचा संकल्प आज या सभेच्या माध्यमातून इथल्या सुज्ञ मतदारांनी केलेला आहे. gadhinglajहून live today marathi nitin more.